घसरणीनंतर सोन्याच्या दरात अचानक घेतली कलाटणी, किमतीत मोठा उलटफेर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. सोन्याच्या दरात वाढ झाली आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख बावीस हजार नऊशे ऐंशी रुपये, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे एक लाख बारा हजार सातशे बत्तीस रुपये, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख बावन्न हजार आठशे नव्वद रुपये. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर आहे एक हजार पाचशे एकोणतीस रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे एकसष्ट रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार सहाशे दहा रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार दोनशे सतरा रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार सातशे छत्तीस रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार एकशे सत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार दोनशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख बारा हजार आठशे तीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार दोनशे एकोणनव्वद रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बारा रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख बावीस हजार आठशे नव्वद रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख बावन्न हजार आठशे नव्वद रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू दे की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले जी एस टी आणि दागिना मजुरी हे सुद्धा आवश्यक तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.